मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इकडे पारू आलेली असते आणि पारू आल्यानंतर श्रीकांतला म्हणत असते, श्रीकांत सर हे बघा, तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्हाला काही एक होणार नाही आणि तुम्ही लवकरात लवकर बरे होणार आहात असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर श्रीकांत म्हणत असतात, हे बघ पारू, मला माफ कर, खरं तर मला इथे तुझ्यासाठी काहीतरी करायचं होतं असं इकडे ती बोलत असते. आणि तेव्हा ती म्हणते, का काय झालंय sir? Sir Shrikant sir please तुम्ही असं बोलू नका ना. नाही ग, खरं सांगतोय मी, मला तुझ्यासाठी काहीतरी करायचं होतं आणि मला ते करताच नाही आलं. असं बोलल्यानंतर मला तुला मानाने घरी घेऊन जायचं होतं, सुनेचा मान द्यायचा होता, पण मला पारू माफ कर, ह्या सगळ्या गोष्टी मला करता आल्या नाही असं श्रीकांत पारूला म्हणत असतात. तेवढ्यातच इकडे तुम्हाला एक वचन दे, तू आपल्या घरी परत येशील, काही जरी झालं ना तरीसुद्धा तू मला वचन दे पारू असं म्हणत असतात. पण पारू मात्र अहिल्याकडे बघते आणि तिला कळत नाही की आता मी इथे श्रीकांत सरांना काय वचन देऊ. आणि तेव्हा श्रीकांत पारूकडून वचन मागत असतात, पारू दे ना, तू आपल्या घरी राहायला येशील, तू आदित्यला घेऊन घरी राहायला येशील असं ते बोलतात. पण तरीसुद्धा पारू वचन देऊ शकत नाही, कारण तिचं सगळं लक्ष अहिल्याकडे असतं. अहिल्या काय म्हणते काय नाही ह्या सगळ्या गोष्टी ती इथे पाहत असते. तेव्हाच आपण पाहतो श्रीकांतने हात पुढे केलेला असतो, दे पारू मला वचन दे, तू आपल्या घरी पुन्हा परत येशील असं श्रीकांत म्हणतात. तेव्हाच आता इकडे पारू वचन न दिल्यामुळे मात्र श्रीकांतचा जो हात आहे तो तसाच खाली गळून पडतो. आता श्रीकांतचा हात खाली गळून पडल्यानंतर इकडे पारू खूपच टेन्शनमध्ये येते आणि सगळ्यांना खरंच खूप मोठा धक्का बसतो, कारण श्रीकांत असं म्हटलेले असतात की हे शेवटचं तू मला वचन दे असं म्हटल्यानंतर बाबा तुम्ही असं का बोलताय? आणि तेव्हा डॉक्टरसुद्धा आलेले असतात. डॉक्टरांना खरंच खूप मोठा धक्का बसतो. डॉक्टर म्हणत असतात, बाजूला व्हा, सगळे बाजूला व्हा, हे बघा त्यांच्यावर ताबडतोब आपल्याला इथे इलाज करावा लागेल, प्लीज तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून बाहेर जा. आता अहिल्या मात्र इथे श्रीकांतच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असते, पण डॉक्टर सर्वांना तिथून बाहेर काढतात आणि डॉक्टरांनी सर्वांना बाहेर काढल्यानंतर आता अहिल्या आणि इथे प्रिया ह्या दोघीजणीसुद्धा बसलेल्या असतात. ह्या दोघीजणीसुद्धा बसल्यानंतर इकडे आता जी अहिल्या आहे ती खूप टेन्शनमध्ये असते, रडत असते. श्रीकांत बरोबर घालवलेले ते सगळे क्षण तिला आठवत असतात. आज श्रीकांत म्हणजे तिच्यासाठी जीव की प्राण झालेला असतो. खरं तर श्रीकांत हा तिचा खूप हळवा आणि नाजूक कोपरा असतो, पण तरीसुद्धा इकडे आज तिला अशा अवस्थेमध्ये नाही पाहू वाटत. तिच्या डोळ्यातून पाणी ओघळत असतं. ती विचार करत असते, काय करू, कशा पद्धतीने श्रीकांतला मी बरं करू, ह्याच गोष्टी मला समजत नाहीत असा सुद्धा ती इथे विचार करते. तेव्हाच आपण पाहतो पारू तिथे येते आणि पारू आल्याबरोबर ती म्हणत असते, मी काय म्हणते देवी आई, हे बघा तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रीकांत सरसुद्धा अगदी चांगले बरे होतील. आत्ता तुम्हाला इथे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, खंबीरपणे श्रीकांत सरांची साथ दिली पाहिजे, असंच ती बोलते. तेव्हा इकडे आता दिशा मनामध्येच विचार करत असते, किती बावळट मुलगी आहे ना, खरंच एक नंबरची चतुर आहे खरं तर. इथे अहिल्याला जवळ करण्यासाठी किंवा अहिल्याच्या जवळ जाण्यासाठी एक सुद्धा संधी ती इथे सोडत नाही. काय बोलायचं ह्या मुलीला, आता हे सगळं मला सुद्धा कधी करायला जमलं नाही आणि जमणार सुद्धा नाही, असं सुद्धा इकडे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या काही गोष्टी बोलल्यानंतर दिशा मनामध्ये विचार करते, खरं तर खरंच खूप संधीसाधू मुलगी आहे, असं सुद्धा ती इथे बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की ही म्हणत असते दिशा की काही जरी झालं ना तरीसुद्धा तुम्हा दोघींना मी एकत्र कधीच येऊ देणार नाही. काही जरी झालं तरीसुद्धा एक सासूमांच्या मनामध्ये तुझ्याविषयी जागा आणि त्याचबरोबर इकडे तुम्हा दोघींना एकत्र मी कधीच येऊ देणार नाही, असं सुद्धा ती इथे बोलत असते. तेव्हाच प्रियासुद्धा अहिल्याला म्हणत असते, आई प्लीज तुम्ही नका ना काळजी करू, हे बघा सगळं काही व्यवस्थित होईल, तुम्हाला एवढी काळजी वगैरे करण्याची काही गरज नाही आहे. मी सांगते आई तुम्हाला की सगळं काही व्यवस्थित होणार आहे. काही जरी झालं तरीसुद्धा इकडे जे बाबा आहेत ते नक्की बरे होतील, तुम्ही काळजी करू नका ना. त्यावर अहिल्या म्हणत असते, श्रीकांतला काहीच होणार नाही, मी श्रीकांतला काही होऊसुद्धा देणार नाही. काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे श्रीकांतला मी बरं केल्याशिवाय शांत बसणार नाही. काही जरी झालं तरीसुद्धा श्रीकांतला या मरणाच्या दारातून मी परत आणणारच आहे. तेव्हा पारू म्हणत असते, हे बघा देवी आई प्लीज तुम्ही नका ना काळजी करू, काही व्यवस्थित होईल, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील, विश्वास ठेवा. तेव्हाच आपण पाहतो की इकडे अहिल्या तिला म्हणत असते, मला ह्या सगळ्या गोष्टी कोणीही कसल्याही सांगायची गरज नाहीये, समजलं? त्यावर लगेच आता अहिल्या तिथून निघून जाते आणि निघून ती आता ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये गेलेली असते. तिथे गेल्याबरोबर गुरुजी नमस्कार करतात आणि विचारत असतात, काय झाले अहिल्यादेवी, आज तुम्ही इकडे कशा काय? त्यावर ती म्हणत असते, गुरुजी मला तुमच्याशी खूप महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. तेव्हा ते म्हणतात, बोला ना. गुरुजी श्रीकांतला बरं नाही आहे, त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे, त्याचं ऑपरेशन होत नाही आहे कारण त्याचे पल्सेस आणि त्याचबरोबर BP नॉर्मलला येत नाही. तेव्हा गुरुजी म्हणत असतात, श्रीकांतवर खूप मोठं संकट आलेलं आहे, श्रीकांतचा जीव धोक्यात आहे, तो वाचेल की नाही ह्याची सुद्धा शक्यता खूप कमी आहे. त्यावर अहिल्या म्हणत असते, हे बघा गुरुजी तुम्ही प्लीज असं का बोलताय, असं बोलू नका ना. त्यावर गुरुजी म्हणत असतात, मी बोलण्याने आणि न बोलण्याने काय होणार आहे? हे सगळं काही विधिलिखित आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी विधिलिखित असल्यामुळे मी काहीच त्यामध्ये करू शकत नाही, असं सुद्धा आता इकडे ते बोलत असतात. त्यावर अहिल्या म्हणत असते, गुरुजी मला एक गोष्ट सांगा, श्रीकांतला वाचवण्यासाठी तुम्ही मला जे काही करायला सांगाल त्या सगळ्या गोष्टी मी इथे करायला तयार आहे. तुम्ही मला फक्त सांगा हे कर ते कर, मी ते सगळं काही करायला तयार आहे. काही व्रत वैकल्य ते असेल ते सांगा. त्यावर गुरुजी म्हणत असतात, या सगळ्यावरती एक उपाय आहे. त्यावर अहिल्या म्हणते, कोणता उपाय? हे बघा, हे जे व्रत आहे ते एका व्यक्तीने करायचं नाही. हे व्रत करण्यासाठी दोन व्यक्ती एकत्र येणं गरजेचं आहे. तुमच्या सुनेने आणि तुम्ही हे व्रत करायचं आहे. तुम्ही गुडघ्यावर इथे उभं राहायचं आहे आणि गुडघ्यावर उभं राहून ह्या देवाला प्रदक्षिणा घालायची आहे. तर तुम्ही तुमच्या सुनेने मात्र गावामध्ये 5 घरं मागून त्याचा जो काही शिदा मिळेल त्या शिद्याचा प्रसाद बनवायचा आहे आणि तो प्रसाद ग्रामदेवतेला दाखवायचा आहे आणि अशा पद्धतीने हे व्रत पूर्ण करायचे तरच श्रीकांत वाचू शकतो. त्यावर अहिल्या म्हणत असते, हे व्रत मी एकटीनेच केलं तर नाही का चालणार? त्यावर गुरुजी म्हणतात, अजिबात नाही, हे व्रत एकटीनं करायचं नाही आहे, तर हे व्रत सासू आणि सुनेने दोघींनी एकत्र येऊन आणि दोघींनी मिळूनच हे व्रत करायचं आहे, असं सुद्धा इकडे ते बोलत असतात. गुरुजी मी एकटी हे सगळं काही करायला तयार आहे ना, तुम्ही मला सांगा. नाही अहिल्यादेवी, हा शेवटचा पर्याय आहे. काही जरी झालं तरीसुद्धा तुम्हालाच हे व्रत करायचं आहे आणि तुम्हीच हे व्रत करू शकता, त्यामुळे तुम्ही तयार आहात की नाही ते सांगा. त्यावर अहिल्या म्हणत असते, गुरुजी तुम्ही नका काळजी करू, काही जरी झालं ना तरीसुद्धा हे व्रत मी करणार म्हणजे करणार. तर गुरुजी म्हणत असतात, हो, हे सकाळी स्वच्छ आणि त्याचबरोबर आपण व्यवस्थित चांगलं तयार व्हायचं आहे आणि चांगलं तयार होऊन एकीनं मंदिरामध्ये येऊन दर्शन करायचं आहे आणि ह्या व्रताला मंदिरामध्ये तुम्ही सुरुवात करायची. तर दुसऱ्या बाजूला मात्र इकडे तुमच्या सुनेने ते व्रत बाकीचं पूर्ण करायचं आहे. काही जरी झालं तरीसुद्धा ह्या व्रतामध्ये खंड पडता कामा नये, असं सुद्धा आता इकडे गुरुजी म्हणत असतात. तेव्हा अहिल्या गुरुजींनी सांगितलेल्या त्या सगळ्या गोष्टी इथे नीट आणि व्यवस्थित ऐकते आणि व्यवस्थित ऐकल्यानंतर ती आता गुरुजींना हे सगळं मी व्यवस्थित आणि मनोभावे करेन आणि काही झालं तरीसुद्धा श्रीकांत वाचणं आणि श्रीकांत बरं होणं हे माझ्यासाठी तेवढंच जास्त महत्त्वाचं आहे, असं सुद्धा ती इथे सांगते. आणि ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर आता गुरुजी म्हणत असतात, पण एक गोष्ट मात्र नीट लक्षात ठेवायची आहे आणि ती म्हणजे की काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे ह्या व्रतामध्ये कसलाही खंड पडू द्यायचा नाही. तेव्हा अहिल्या त्यांना वचन देते आणि अहिल्या वचन देऊन तिथून देवीला दर्शन करते, हात जोडते आणि ती तिथून निघून जाण्याचा प्रयत्नसुद्धा करत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता अहिल्या देवीचं दर्शन केलेलं असतं आणि देवीचं दर्शन करून तिथून ती निघून गेलेली असते.
इकडे मात्र पारू आता खूप काळजीत असते आणि तिलासुद्धा हेच वाटत असतं, काही जरी झालं तरीसुद्धा इकडे श्रीकांत सर वाचले पाहिजेत, श्रीकांत सरांना काहीच झालं नाही पाहिजे असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो की आता इकडे ती प्रियाला म्हणत असते, हे बघा प्रिया मॅडम, तुम्ही अजिबात काळजी करू नका, काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे श्रीकांत सरांना काहीच होणार नाही. इकडे मात्र दिशा मनामध्येच म्हणत असते, खरंच कुठला कॉन्फिडन्स लेवल आहे, कितीही काही करा पण इकडे तो श्रीकांत मात्र वाचणार नाही असं इथे ती बोलत असते. तेव्हा डॉक्टर बाहेर आलेले असतात. डॉक्टर आल्याबरोबर धावतच प्रीतम जातो आणि म्हणत असतो, डॉक्टर डॉक्टर सांगा ना, बाबा कसे आहेत, ते बरे तर आहेत ना, त्यांना काही झालं तर नाही आहे ना? त्यावर डॉक्टर म्हणत असतात, हे बघा त्यांची आत्ताची कंडिशन खूप जास्त डेंजर आणि क्रिटिकल आहे, मी आत्ता काहीच करू शकत नाही. त्यांचे पल्सेस आणि त्याचबरोबर त्यांचा BP नॉर्मलला येतच नाही, त्यामुळे आम्हाला ऑपरेशनसुद्धा करण्यासाठी खूप जास्त कठीण जात आहे. तेव्हा आपण पाहतो प्रीतम म्हणत असतो, डॉक्टर ह्या सगळ्यावरती काय उपाय आहे? पण डॉक्टर म्हणत असतात, आत्ता तर आम्ही काहीच करू शकत नाही. ते निघून जातात. तेव्हा तिथे आता आपला आदित्य आलेला असतो. आदित्य आल्याबरोबर धावतच येतो आणि म्हणत असतो, बाबांना काय झाले, बाबा ठीक तर आहेत ना, बाबा कुठे आहेत? धावतच तो आता इकडे श्रीकांतला शोधत असतो आणि ICUकडे जातो. ICUकडे गेल्यानंतर इकडे श्रीकांत आतमध्ये पडलेले असतात. तेव्हा प्रीतमसुद्धा त्याच्या पाठीमागे येतो आणि प्रीतम त्याच्या पाठीमागे आल्यानंतर तो म्हणत असतो, दादा दादा प्लीज शांत होना, काही नाही होणार आहे बाबाला. बाबा बाबा सॉरी, मला येण्यासाठी खूप लेट झाले, बाबा खरंच मला माफ करा ना, खरंच सॉरी. ह्या सगळ्या गोष्टीसाठी तो इथे माफी मागत असताना आपण पाहतो की आता प्रीतम म्हणत असतो, पण दादा तू कुठे होतास, इकडे तुला बाबांनी किती किती मिस केलंय, तू असं का वागतोयस? तेव्हा आदित्य रडायला लागलेला असतो. तेव्हा प्रीतम त्याला म्हणतो, काळजी करू नकोस दादा, बाबाला काही होणार नाही. तेवढ्यातच अहिल्या तिथे आलेली असते. अहिल्या आल्याबरोबरच आता ती इकडे प्रियाकडे जाते आणि प्रियाकडे जाऊन तिला म्हणत असते, प्रिया मला तुझी मदत हवी आहे आणि काही जरी झालं तरी तू मला मदत करशील का? तेव्हाच प्रिया म्हणते, आई काय झालेलं आहे, तुम्ही कशाबद्दल बोलताय, मला सांगा ना, मी तुम्हाला कोणतीही आणि कसलीही मदत करण्यासाठी तयार आहे. हे बघ आता तूच मला मदत करू शकतेस. उद्या आपल्या दोघींना व्रत करायचं आहे, श्रीकांतचा जीव वाचण्यासाठी आपल्या दोघींना व्रत करायचं आहे असं ती इकडे सांगत असते. तेव्हाच आपल्याला इकडे दोघी मिळून हे व्रत करूयात असं ती म्हणते आणि ती म्हणत असते, हे बघ उद्या तुला 5 घरं भिक्षा मागायची आहे. त्यावर प्रिया म्हणत असते, हे बघ आई, तुम्ही मला काहीही आणि कोणतंही काम सांगितलं तरीसुद्धा ते मी करायला तयार आहे, बाबा वाचणं तेवढं महत्त्वाचं आहे. त्यावर ती म्हणत असते, गुरुजींनी हे व्रत करायला सांगितलंय. तेव्हा दिशा मनामध्येच म्हणत असते, आता इथे दवाखान्या किंवा डॉक्टरच्या ह्या सगळ्या गोष्टीमुळे इकडे तो म्हातारा किंवा श्रीकांत वाचणार नाही, तर अशा पद्धतीने इकडे श्रीकांत वाचणार आहे का असं आता इथे ती बोलत असते. आणि तेव्हा तुम्ही काहीही करा पण तो श्रीकांत मात्र वाचणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी ती बोलल्यानंतर आपण पाहतो की आता लगेचच अहिल्या म्हणत असते, एक सून म्हणून तुझं हे कर्तव्य आहे आणि तू मला मदत करणार आहेस असं सुद्धा ती इथे बोलते. त्यावर लगेच आता पारू म्हणत असते, देवी आई तुम्ही काळजी करू नका, श्रीकांत सरांना काहीच होणार नाही, मी हे व्रत करायला तयार आहे, मी श्रीकांत सरांसाठी काहीही व्रत करेल आणि काहीही करायला तयार आहे, तुम्ही नका काळजी करू, आपण दोघी मिळून हे व्रत करू. पण तेवढ्यातच अहिल्या मात्र सरळ सरळ म्हणत असते, अजिबात नाही, हे बघ मी बाहेरच्या माणसांशी बोलत नाही किंवा बाहेरच्या माणसांकडून मला कोणतीही मदत नको आहे, मी माझ्या घरच्याच माणसांना बोलते आणि घरच्याच माणसांची मदतसुद्धा घेते असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. तेव्हा पारूला मात्र थोडंसं टेन्शन येतं. पारू विचार करत असते की आत्ता इथे सुद्धा देवी आईनं तिला सरळ सरळ नाकारलं आहे आणि त्यामुळे तिला टेन्शन येतं. तेव्हा आपण पाहतो की अहिल्या लगेचच आता इकडे श्रीकांतकडे धाव घेत असते. तिला श्रीकांतला जाऊन ह्या सगळ्या गोष्टी सांगायच्या असतात. त्यावर आता इकडे पारूसुद्धा टेन्शनमध्ये असते. त्याचबरोबर दिशा तिचं सगळं लक्ष मोबाईलमध्ये तर असतंच, पण इकडे ह्या सगळ्या गोष्टी काय होत्यात, कशा पद्धतीने होत्यात, ह्या सगळ्या गोष्टीवरती ती मात्र वॉच ठेवूनच असते. ती म्हणत असते, काही करा, कशाही पद्धतीने कितीही काही गोष्टी करा, पण ह्या सगळ्या गोष्टीमुळे अजिबात कसलाच फरक पडणार नाही, तुम्ही कितीही काही करा पण तो श्रीकांत मात्र वाचणार नाही असं ती बोलते. आता अहिल्या इकडे श्रीकांतकडे जाते आणि ती म्हणत असते, हे बघ श्रीकांत, तू अजिबात काळजी करू नकोस, तू लवकरच बरा होणार आहेस आणि मी आत्ताच इकडे गुरुजींकडे जाऊन आले. गुरुजींनी सांगितलंय की इकडे मी आणि माझ्या सुनेने तुझ्याकरिता खूप मोठं व्रत करायचं आहे आणि ते व्रत करण्यासाठी मी तयार आहे. आता आम्ही उद्या लवकरच सकाळी त्या व्रताला सुरुवात करणार आहोत, त्यामुळे तू अजिबात काळजी करू नकोस, तू लवकरच बरा होणार आहेस आणि हे सगळं काही खरं आहे. हे बघ, आत्ताच मी प्रियाशी बोलले आणि प्रियाशी बोललेली असल्याकारणाने प्रिया ह्या व्रताला तयार झालेली आहे, त्यामुळे तुला अजिबात काळजी करण्याची सुद्धा कसलीच गरज नाही असं सुद्धा आता इकडे ती त्याला सांगत असते. पण ह्या अहिल्याला ही कुठं गोष्ट लक्षात येते की श्रीकांतचं म्हणणं काय होतं, तर श्रीकांतचं फक्त एकच म्हणणं होतं की काही झालं तरीसुद्धा आदित्य आणि त्याचबरोबर पारूला घरामध्ये घेऊन जायचंय आणि तिचा गृहप्रवेश करून घ्यायचा आहे.
किंवा इकडे पारूला सून म्हणून घरामध्ये घेऊन जायचंय, ह्या सगळ्या गोष्टी तिला हव्या होत्या. पण तरीसुद्धा मात्र हे सगळं ह्या पद्धतीने झालंय आणि त्यामुळेच आता इकडे श्रीकांत ह्या टोकाला जाऊन पोहोचलाय किंवा श्रीकांतचे हे हाल झालेले आहेत असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. बघ श्रीकांत, तुला काहीच होणार नाही ही माझी खात्री आहे आणि मी तुला काही होऊ सुद्धा देणार नाही हे सुद्धा तेवढंच जास्त महत्त्वाचं आहे असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. तेव्हाच आपण पाहतो की अहिल्या रडायला लागलेली असते आणि अहिल्या रडत असताना आता श्रीकांत मात्र तसाच बेशुद्ध झालेला असतो. पण इकडे मात्र अहिल्या खूप टेन्शनमध्ये असते. तेव्हाच आपण पाहतो की दुसऱ्या बाजूला आता प्रीतम म्हणत असतो, दादा मी खरंच तुला खूप फोन केले, पण आता दादासुद्धा म्हणजेच आदित्यसुद्धा टेन्शनमध्ये येतो आणि तो एका ठिकाणी बसतो. तेव्हाच पारू त्याच्याजवळ जाते आणि त्याला म्हणत असते, आदित्य सर कुठे होता तुम्ही, किती शोधले मी तुम्हाला, कुठे गेला होता तुम्ही, अहो तुमचा फोनसुद्धा लागत नव्हता. तेव्हा आदित्य ढसाढसा रडतो आणि म्हणत असतो, पारू मला माफ कर गं, बघ ना हे आजच माझ्यासोबत एवढं सगळं काही व्हायचं होतं का, आजच ह्या सगळ्या गोष्टी माझ्यासोबत व्हायच्या होत्या का? अगं त्या बॉसने मला एका मीटिंगसाठी पाठवलं होतं आणि त्या बॉसने मला एका मीटिंगसाठी पाठवल्यानंतर हे सगळं काही असं झालंय, आजच हे सगळं असं व्हायचं होतं का गं पारू, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. तेव्हाच हे बघा आदित्य सर, तुम्ही काळजी करू नका, काहीच होणार नाहीये, जरी झालं ना तरीसुद्धा इकडे श्रीकांत सरांना मी काही होऊसुद्धा देणार नाही, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींची अजिबात काळजी करायची नाही असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हा आपण पाहतो की आता इकडे लगेचच ते रडत असताना आपण पारू म्हणत असते, हे बघा तुम्ही नका काळजी करू, देवी आई उद्या इकडे सगळं व्रत वगैरे करणार आहेत ना. तेव्हाच आपण पाहतो आदित्य म्हणत असतो, पण तुला सुद्धा पारू व्रत करायचं होतं ना आणि तू हे व्रत करू शकत नाहीस याचंच मला वाईट वाटतंय. तेव्हाच आता इकडे पारू म्हणत असते, हे व्रत मी केलं काय किंवा देवी आईनं केलं काय आणि इकडे प्रिया मॅडमने केलं काय, त्याने काही एक फरक पडत नाही, तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित होणार आहे, श्रीकांत सर लवकर बरे होतील, तुम्ही अजिबात काळजी करू नका असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. तर आता प्रेक्षकांनो इकडे पारूने तर आधार दिलेलाच असतो, पण इकडे आदित्य मात्र खूपच जास्त टेन्शनमध्ये गेलेला असतो. आजच्या भागामध्ये एवढंच प्रेक्षकांनो, उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, कारण उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की शेवटी अहिल्याच्या बरोबरीनं किंवा अहिल्यासोबत पारूच ह्या व्रताला जाणार असते आणि अहिल्यासोबतच पारू हे व्रत करणार असते, कारण पारू आणि त्याचबरोबर श्रीकांत अहिल्याचं बॉन्ड खूप चांगलं आहे. इथे श्रीकांत पारूला मुलगी मानतात आणि त्यामुळे ती हे व्रत करणार आहे. आता पारू आहे इथे प्रियासोबत बोलत असते, म्हणत असते, हे बघा प्रिया मॅडम तुम्ही काळजी करू नका, उद्या तुम्ही हे व्रत करा. त्यावरती म्हणत असते, पण पारू तुला हे व्रत करायचं होतं, आईने नाही म्हटले, असं काय करताय प्रिया मॅडम, तुम्ही केलं काय आणि मी केलं काय एकच आहे. आता आपण खंबीरपणे उभं राहणं खूप जास्त गरजेचं आहे, सगळ्यांना आधार देणं खूप जास्त गरजेचं आहे, हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे की नाही. त्यावर इकडे अहिल्या श्रीकांतशी बोलत असते, तेवढ्यातच आदित्य तिथे आलेला असतो आणि अहिल्या म्हणत असते, श्रीकांत हे बघ श्रीकांत प्लीज उठणार आहे, असा नको ना रे झोपून राहूस, हे बघ सगळं व्यवस्थित होणार आहे. इकडे आदित्य म्हणत असतो, आई आई नको काळजी करूस, बाबा बाबा बघा ना मी पण आलेलो आहे, बाबा प्लीज उठा ना, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला मी काहीही होऊ देणार नाही. त्यावर अहिल्या तिथून जाणार असते, तेवढ्यातच ती आता डॉक्टरांना आवाज देते आणि म्हणत असते, नर्स हे बघा मी पटकन जाऊन येते, तुम्ही ह्यांच्याकडे व्यवस्थित लक्ष ठेवा, असं म्हणून अहिल्या तिथून निघून जात असते. पण ती आदित्यला मात्र एक शब्दसुद्धा बोलत नसते. तर आता प्रेक्षकांनो तुम्हाला काय वाटतं, हे सगळं कशा पद्धतीने होईल? हे व्रत आता पारूच्या हाती पूर्ण झाल्यानंतर अहिल्या खरंच पारू आदित्यला माफ करून पुन्हा एकदा त्या दोघांना घरामध्ये घेईल का? पारू आदित्यचा गृहप्रवेश ती करून घेईल का? हे पाहणं तेवढंच इंटरेस्टिंग असतं. तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत पाहत रहा पारू.